माझे नाव काजल आहे. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. यांनी यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला माझाही कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
माझे नाव अनुसरे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान समाजसुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. शालेय जीवनात ते दररोज अठरा तास अभ्यास करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतातील संविधानाचे शिल्पकार होते. धन्यवाद.
आणि माझ्या प्रिय मित्रांनो प्रिय मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की जीवनात प्रगती करण्यासाठी
शिक्षण.
शिक्षण हेच खरे सावध आहे साधन आहे. शिक्षणानेच तुम्हाला आयुष्यात यश मिळेल, तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतो. जय हिंद, जय भारत, जय भीम. आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिक्षणाशिवाय बा शिक्षणाशिवाय माणसाचे जीवन अपूर्ण आहे. शिक्षणामुळे त्यांनी समाजात मोठे परिवर्तन घडविले. त्यांनी आपल्या जीवनात शिक शिक्षणाला खूप महत्त्व दिले. मुलांना बाबासाहेबांचे विचार देण्यात.
मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महाशय आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जीवनात शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यांच्या विचाराने आपल्याला शिक्षणाचे महत्त्व समजावले. शिक्षणानेच आपल्याला यश मिळते. जय हिंद, जय भारत.
माझ्या प्रिय मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक संघर्षाला समोर जाऊन शिक्षणाचे महत्त्व जगाला दाखवले. ते सांगायचे की शिक्षणामुळेच माणूस स्वतःचे आयुष्य घडवू शकतो. मुलांनो, तुम्ही बाबासाहेबांच्या विचारांवर चालून मनापासून अभ्यास करा. शिक्षण हेच तुमच्या यशाचे खरे साधन आहे. तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी शिक्षणाला महत्त्व द्या. जय हिंद, जय भारत, जय भीम.
वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रीण, मी आज तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुभेदार रामजी सपकाळ व आईचे नाव भीमाबाई. त्यांना लहानपणापासून चटके सहन करावे लागले, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिद्द, मेहनत, कराराने अभ्यास के शिक्षण घेतले. त्यांचा एक संदेश होता, सं शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा असा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मना समतेचा मान अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जयंती साजरी करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत हे भारतीय र भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शालेय शालेय शिक्षण घेताना त्यांना खूप घेत असताना त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. त्यांना इतर विद्यार्थ्यांपासून दूर वेगळे बसवले जायचे बसवले जायचे. त्यांनी त्या काळातील लोकां त्या काळातील लोकांपैकी एक होते. त्यांनी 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 जातीभेद दूर करण्याचे ठरवले ठरवले. त्यांनी स त्यांनी बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केली.
पूर्ण केली. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती जन्मुक्यास दिदली वाणी. चवदार तळ्याचे पाणी तेजाब जलाचे झाले, दिनांना प्रेरित केले अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला करण्याचीच अर्थविराणी. चवदार तळ्याचे पाणी आत्मभान जागे केले, मानवा समीपण दिले धम्मचक्र परतोनी नवशक्ती मानवा आणि. धन्यवाद.
माझ्या प्रिय मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यात प्रत्येक संघर्षाला सामोरे जाऊन शिक्षणाचे महत्त्व जगाला दाखवले. ते नेहमी म्हणायचे, शिक्षण हेच शिक्षण हेच माणसाच्या प्रगतीचे जी माणसाच्या प्रगतीचे साधन आहे. बाबासाहेबांच्या या आधारित तुम्ही मन लावून अभ्यास करा व यशस्वी व्हा. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी झगडा करा व व यशस्वी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
माझ्या प्रिय मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की शिक्षणाशिवाय जीवनात कोणताही बदल घडवता येत नाही. त्यांनी शिक्षण घेऊन त्यांनी शिक्षण घेऊन समाजात परिवर्तन घडवले आणि आपल्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला सम समानतेचा अधिकार दिला. मुलांनो, बाबासाहेबांनी आपल्याला शिकवले की शिक्षणामुळेच आपण मोठे बनू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
माझ्या प्रिय मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिक्षणाशिवाय माणसाचे जीवन अपूर्ण आहे. त्यांनी स्वतः शिक्षण घेऊन समाजात मोठे परिवर्तन घडवले. त्यांनी शिक्षण घेऊन समाजातील अन्याय आणि असमानता दूर करण्यासाठी संघर्ष केला संघर्ष केला. मुलांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरित विचारांवर तुम्ही मन लावून अभ्यास करा. तुम्हाला आयुष्यात तुम्हालाही आयुष्यात यश मिळेल. जय हिंद, जय हिंद, जय जय हिंद.
माझा नमस्कार. माझे नाव स्वरांजली आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. धन्यवाद.
आदरणीय प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज डॉक्टर सा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण आज त्यांना आदरांजली वाहण्यासाठी येथे उपस्थित आहोत. आपण सर्वांनी मला डॉक्टर बी आर यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश येथील महू येथे झाला.
ते एका दलित कुटुंबातून होते. त्यांना बाबासाहेबांना लहानपणापासूनच जातीय भेदभावामुळे खूप त्रास सहन करावा लागला. त्यांच्या अस्पृश्यता मानल्या जाणाऱ्या समाजातून ते खूप कष्ट करत होते. प्रत्येक गोष्टीला त्यांना असमानतेचा असमानताच होती सम असमानता होती. धन्यवाद.
नाव शिवम राजाराम जगताप. मी आत्ता सहावी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाली. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लावजी होते व आईचे नाव भीमाबाई होते. धन्यवाद.
कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात बाबा, कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात बाबा, अशा महान मानवाचा सर्वांच्या सर्वांच्या मनावर ताबा. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यानिमित्त मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासून शिक्षणाची खूप आवड होती, पण ते सर ज्या ज्या शाळेत ते शिकत होते, पण त्या शाळेत ते ज्या जातीचे होते त्या जात त्यामुळे त्यांना वर्गाच्या बाहेर बसायचे, पण ते दिवसातून अठरा तास अभ्यास करत होते. त्यामुळे त्यांनी मनात ठाण घेऊन त्यांनी पूर्ण शिक्षण केले आणि मोठे होऊन त्यांनी संविधानाची स्थापना केली व दोन दलितां दोन दलितांना न्याय मिळवून दिला व ते संविधानाचे शिल्पकार झाले. जाता जाता तेवढे सांगेन, आले किती गेले किती उडून गेले भराररा, आले किती गेले किती उडून गेले भराररा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा.
माझे नाव विलास गौडदाब, माजी पंचायत समिती सदस्य, मोहोळ. आज मला एक योगायोग आला की आज आपल्या जिल्हा परिषद शाळा जगताप वस्ती येथे कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा. आज मी बाबासाहेब आंबेडकरांविषयी सांगणार आहे. तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे की बाबासाहेब आंबेडकर कोण होते. तुमच्या पुस्तकात तुम्ही वाचलेलं आहे, शिक्षकांनी तुम्हाला शिकवलेलंच आहे. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू, मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. त्यांच्याकडे बत्तीस डिग्र्या आणि नऊ भाषेचं ज्ञान होतं. असे हे महान व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभलेलं आहे. त्याचा आदर्श घेऊन आपण विद्यार्थी दशेत असताना अभ्यास करून त्यांच्यासारखं मोठं व्हावं अशी आपल्या पालकांची विचारसरणी असून आपण भविष्यात आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं अशी मी आपणास विनंती करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. या जयंती साजरी होत असताना आपल्या शाळेला अचानकपणे लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून गोडदाब माजी पंचायत समिती सदस्य हे लाभले, यांनीही आपले विचार व्यक्त केले. तरी बाबासाहेब आंबेडकर हे फार ज्ञानी महान व्यक्ती होऊन गेले. या व्यक्तींचं व्यक्तिमत्व जर आपण लहानपणापासून जर अभ्यासलं तर त्यांचं लहानपणीचं जीवन अतिशय दुःखमय, कष्टमय आणि निरारस असं गेलेलं होतं. त्यांना शिक्षणात प्रत्येक वेळी साम्यभेद म्हणजे जातीभेद, जातीवर्ण याला सतत संघर्ष करावा लागला. याचंच प्रतिबिंब त्यांच्या मनामध्ये साठलं आणि त्यांनी म्हणावं असं की आपण आपल्या समाजासाठी उद्धार करण्यासाठी, समाजाचा काहीतरी उद्धार करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, हे त्यांच्या मनात प्रतिबिंब बिंबलं आणि त्याचाच ध्यास घेऊन त्यांनी शिक्षणाची सुरुवात केली. शिक्षण घेत असताना शिक्षण हेच आपल्याला आपल्या जीवनात तारणार आहे हे त्यांना ठाम भूमिका निर्माण झाली. म्हणूनच त्यांनी वाचन, वाचन, वाचन हा एकच ध्यास घेतला होता. तिने आपल्या वडिलांना नाही मागायचे नाही, फक्त मला पुस्तक द्या. आणि त्यांनी अनेक भाषेतून अनेक भाषाची पुस्तकं वाचली. जगावर जे चालतंय घटना, जगाच्या जगामध्ये कुठल्या देशात काय घटना चालते, कुठला देश कसा आहे, स्वातंत्र्य आहे, याचा त्यांनी बारकाईने अभ्यास केला आणि या सर्वांच्या घटनेचा अभ्यास करून आपल्या भारतीय घटना एक स्वतंत्र संविधान कसं असावं याचा एक आराखडा तयार केला आणि यातूनच आपले जगाच्या पाठीवर सर्वात उत्कृष्ट असं लोकशाही संविधान हे आंबेडकरांनी तयार केलं. हेच आपल्या या महामानवाचं ध्येय आहे. याच्यातून सर्व समाजातील जनतेला एक समान दर्जा दिला. समान दर्जा, समता, बंधुत्व आणि ही घटना, हे तत्व, ही मूल्य त्यांनी या संविधानातून रुजवली. आणि म्हणूनच आपण गोरगरीब माणसं, सर्व जाती धर्मातली माणसं, सर्व तळागाळातली माणसं एक चित्तानं, एक दिलानं आणि एक समूहानं नांदतो. या सर्वांचा परिणाम म्हणजेच आपले बाबासाहेब आंबेडकर याच्याच कृपेनं, यांच्याच लेखणीतून सर्वांना समान न्याय मिळाला. हीच आपलं भाग्य समजतो आणि याच्यातूनच आपण विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा, शिक्षण शिकावं, शिक्षण घ्यावं, वाचन करावं आणि त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं जीवन समृद्ध करावं, हीच आपली या जयंतीनिमित्त तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे पिणारा गुरगुरल्याशिवाय राहत नाही. ही म्हण हे हा जो सुविचार आहे तो पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत खरा वाटतो. कारण तो जो त्यांचा जन्म जो झाला अठराशे एक्क्याण्णव, तो जो काळ होता तर तो पूर्ण पारतंत्र्याचा काळ होता. आणि त्या काळामध्ये माणसाला माणूस म्हणायची, माणूस म्हणून जगण्याची सुद्धा त्या काळामध्ये हक्क नव्हता त्या काळात. आणि अशा काळामध्ये त्यांच्या घर घरची जर परिस्थिती पाहिली तर डॉक्टर बाबासाहेबांचे वडील हे सैन्यामध्ये सुभेदार होते. परंतु त्या काळामध्ये मिळणारा जो पगार होता तर तो पगार काय कुटुंबासाठी कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कमी पडायचा. तरीसुद्धा तरीसुद्धा त्या काळामध्ये आपल्या मुलाची वाचनाची आणि शिक्षणाची आवड लक्षात घेऊन या वडिलांनी कधीही त्यांच्या पुस्तकासाठी माझ्याकडे पैसे नाहीत असं सांगितलं नाही. आणि त्या काळामध्ये जर विचार केला तर सग आता बघा आपण शिक्षण सगळे मिळून एकत्र शिक्षण घेतो, परंतु त्या काळामध्ये बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं आणि वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागायचं आणि त्यांना वर्गामध्ये कुणी शिवून सुद्धा घे घेत नव्हतं. पिण्याचं पाण्याचा जो माठ होता त्या माठाकडे सुद्धा कोणी जाऊ देत नव्हतं. पाणी प्यायचं असेल तर ता तांब्याने हात हात ओंजळ अशी करायची आणि मग त्या ओंजळीत पाणी ओतलं जायचं आणि ते पाणी प्यायचं. म्हणजे अशी माणसा जनावराला सुद्धा वागणूक मिळत नव्हती, अशी वाईट वागणूक त्यांनी सहन केली. आणि ह्या अन्यायातूनच त्यांच्या मनामध्ये माणसाला माणूस म्हणून जगून जगण्याची जगण्यासाठी जे काही लागतं तर ते सगळं मिळणार आहे ते फक्त शिक्षणातून. कारण शिक्षण घेतलं तरच माणूस माणसाला खरं काय खोटं काय, जे योग्य आहे किंवा अयोग्य आहे याची शिक्षणामुळेच माणसाला जाण निर्माण होते. आणि म्हणून लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये असणारी शिक्षणाची आवड लक्षात घेऊन त्यांच्या वडिलांनी पूर्णपणे त्यांना शिक्षणासाठी लागेल ती मदत केली. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेल्या त्यांची पत्नी रमाबाई. आता जर विचार केला बायका, त्यांची आवड काय असेल तर मोबाईल बघणे, वेगवेगळ्या नवनवीन प्रकारच्या साड्या आणायला लावणे हा हट्ट असतो नवऱ्याकडं. परंतु रमाबाई अशी बायको होती की आपल्या नवऱ्याच्या शिक्षणासाठी कष्ट करून त्या पुस्तकाचा खर्च आपल्याला नव आपल्या नवऱ्याला देत होती. म्हणजे बाबासाहेब शिक्षणासाठी बडोद्याचे सयाजीराव गायकवाड होते महाराज, त्यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिली आणि त्या शिष्यवृत्तीवर ते परदेशात शिकायला गेले. आणि परदेशात नवरा शिकायला गेल्यानंतर एखादी बायको म्हणली असती, माझा नवरा परदेशात जातो, मी एकटी काय मरू काय. परंतु तसा त्या माऊलीनं विचार केला नाही, तर घराची संपूर्ण जबाबदारी तिनंच एकटीनं पेलवली. आणि बाबासाहेबांनाच उलट काही पैशासाठी मदत लागत असेल तर ते पैसे ती द्यायची. आणि तिच्या सहकार्यामुळेच, रमाबाईंच्या सहकार्यामुळे, रमाबाईच्या त्यागामुळे बाबासाहेब एवढे मोठे होऊ शकले. कारण समाजाला लागणारा जो वेळ होता तर ते वेळ स्वतः देऊ शकले.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, शिक्षण घेतल्याशिवाय माणूस माणसाला कोणत्याही प्रकारची प्रगती करता येत नाही. आणि म्हणून ते अठरा अठरा तास अभ्यास करायचे. अठरा अठरा तास अभ्यास करणं ही काही साधी गोष्ट नाही. आपल्याला सांगत सांगणं सहज वाटतंय, परंतु अठरा तास बसून एक एका ठिकाणी बसून अभ्यास करणं म्हणजे ही साधी गोष्ट नव्हती. आणि परदेशामध्ये गेल्यानंतर ते जेव्हा कोलंबिया विद्यापीठामध्ये बरंचसं शिक्षण त्यांचं पूर्ण झालं आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये आजही तुम्हाला त्यां त्यांची प्रतिमा, त्यांचा फोटो त्या विद्यापीठामध्ये लावलेला आहे. आणि या शतकातला उत्कृष्ट व्यक्ती व्यक्ती आणि त्या विद्यापीठाचा उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून त्यांचा आजही लौकिक आहे. त्यानंतर जेव्हा ते शिक्षण घेऊन भारतामध्ये आले, भारतामध्ये आल्यानंतर आपल्याकडं जो जातीभेद होता त्या जातीभेदाविरुद्ध त्यांनी स्वतः संघर्ष केला आणि दलित समाजालाच नव्हे तर ज्या ज्या लोकांवर अन्याय होते अशा सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी स्वतः लढा दिला. आणि लहानपणापासून ते पाहत आले होते तो म्हणजे स्त्रियावर होणारा अन्याय. आणि यासाठी स्त्रियांना त्यांच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी काय करता येईल याचा विचारही त्यांनी केला. आणि जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्या देशाचं संविधान तयार करायचं काम कुणाला द्यायचं असा प्रश्न होता. आणि त्या काळातले जे नेते होते तर त्या नेत्यांनी परदेशातल्या कायदेतज्ञांना आम आमच्या देशाची राज्यघटना लिहा किंवा संविधान लिहा असं सांगितलं. परंतु त्या परदेशातल्या कायदेतज्ञांनी त्यांना सांगितलं, तुमच्या देशामध्ये एवढे मोठे कायदे पंडित असताना तुम्ही आम्हाला संविधान लिहायला कशासाठी सांगताय? आणि सर्वांकडून एकच नाव त्या काळामध्ये मिळालं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मग जेव्हा संविधान तयार करण्यासाठी जी मसुदा समिती तयार झाली त्या मसुदा समितीचं संपूर्ण काम त्यांनी पाहिलं. आणि हे करत असताना त्यांनी काय केलं तर जगामध्ये अनेक चांगले देश आहेत की त्या देशांमध्ये त्यांचं जो संविधान आहे तर अशा अनेक संविधानांचा अभ्यास केला आणि त्या संविधानातून आपल्या भारत देशासाठी जे चांगले नियम लागू होतात, आपल्या भारत देशातील जनता कशी सुखी होईल यासाठी लागणारे जे प्रत्येक संविधानातून काही ना काही चांगल्या गोष्टी घेतल्या आणि सगळ्यांचं एकत्रीकरण करून आपल्या देशाचं संविधान त्यांनी तयार केलं. आणि हे संविधान तयार करण्यासाठी तुम्हाला माहित आहे किती वर्ष लागली? दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. आणि एवढ्या प्रयत्नानंतर एक जगातलं उत्कृष्ट असं संविधान तयार झालं. आणि त्या संविधानातील नियमाप्रमाणेच आपल्या देशाचा राज्यकारभार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाला. आणि भारत हा जगातील एक उत्कृ प्रथम क्रमांकाचा आणि सर्वोत्कृष्ट असा लोकशाही देश बनला. मग ही लोकशाही जी आहे तर ही कशी आहे आपल्याकडं? संसदीय लोकशाही, म्हणजे ज्या ठिक ज्या ज्या लोकशाहीमध्ये लोकच आपले प्रतिनिधी निवडून देतात आणि त्यांच्यामार्फत आपल्या देशाचा कारभार चालवला जातो. आणि या संविधानामुळंच आपल्याकडं जे वेगवेगळे नियम आले, आता उदाहरणार्थ काय, मुलींना आपल्या वडिलांच्या संपत्तीमध्ये समान वाटा, हा जर नियम बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये जर टाकला नसता तर आपल्याला आपल्या आई आईवडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क मिळालाच नसता. म्हणजे त्यांनी संविधान लिहित असताना असा विचार केला नाही की मला समाजातल्या लोकांनी खूप त्रास दिलाय आणि आता मी संविधान तयार करताना त्यांचा विचारच करणार नाही, अशी वृत्ती त्यांनी ठेवली नाही. तर सर्व जातीच्या धर्माच्या लोकांसाठी उत्कृष्ट असेल असं संविधान तयार केलं आणि त्यामुळं संविधानामध्ये एकही चूक त्या काळातल्या नेत्यांना सापडली नाही. आणि म्हणूनच त्याच संविधानाच्या नियमानुसार आज सध्या सुद्धा आपल्या देशाचा राज्यकारभार चालला जातो. बाबासाहेबांच्या आयुष्यातून एवढंच आपण घेऊया, कितीही कष्ट पडले तरी शिक्षण सोडायचं नाही. आता आपलं ध्येय काय, तुमचं काय कर्तव्य आहे की आई वडील तुमच्यासाठी कष्ट करतात आणि तुम्ही मात्र काय केलं पाहिजे, शिक्षण घेऊन मो आपला आपली प्रगती कशी करता येईल हे पाहिलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ नऊ भाषेमध्ये शिक्षण घेतलं बघा, नऊ भाषा त्यांना माहीत होत्या आणि बत्तीस पदव्या मिळवलेल्या होत्या. आता आमचा विचार केला तर आमच्याकडे किती आहेत, पाच ते सात पदव्या आहेत, पण त्यांच्याकडे बत्तीस पदव्या होत्या. मग एवढ्या पदव्या घेण्यासाठी खर्चही किती त्या काळामध्ये लागला असेल, एवढा सगळा खर्च त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या पत्नीने दिला. आणि त्याचबरोबर त्या काळामध्ये जे शाहू महाराज असतील, सयाजीराव गायकवाड महाराज असतील, या सर्वांनी त्यांच्या शिक्षणासाठी मदत केली आणि म्हणून ते एवढं ज्ञान मिळवू शकले आणि आपल्या देशाला एक एवढं मोठं स उत्कृष्ट असं संविधान देऊ शकले. आज त्यांची जयंती आपण आपल्या शाळेमध्ये साजरी करतच आहोत, परंतु जगभरामध्ये जिथं जिथं आपले भारतीय आहेत त्या सर्व देशांमध्ये आज त्यांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. त्यांच्या कार्याने किंवा त्यांनी दिलेलं आपले जे संविधान आहे त्यांनी आपल्या सर्वांना संघर्ष शिका आणि सं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो संदेश दिला, तर या कशासाठी दिला, तर शिकून फक्त स्वतःच पुरतंच बघायचं नाही, तर शिकून आपल्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. समाजाला चांगल्या काहीतरी गोष्टी देऊन समाजाला प्रगती करण्यासाठी मदत करणे म्हणजेच शिक्षणाचा हेतू आहे. आणि त्यांनी आपल्या आयुष्यात तर सर्वांसाठीच केलं आणि आपण सुद्धा एकमेकांबरोबर जातीभेदा न पाळता, एकमेकाशी भांडण न करता सर्वांनी मिळून जर एकत्र काम केलं तर आपला देश निश्चितच चांगला, खूप मोठा आणि उत्कृष्ट असा देश बनू शकतो आणि जगाला आपण दाखवू शकतो की शिक्षणामुळं आम्ही जगातल्या कोणत्याही प्रकारचं जे ज्ञान आहे ते मिळवू शकतो आणि प्रगती करू शकतो. आणि भारत देश एक महान देश आहे हे आपण जगाला दाखवू देऊ दाखवून देऊ शकतो. हे फक्त शिक्षणामुळंच शक्य होतं होतं आणि हेच डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्यातून आपण घेऊया आणि त्यांच्यामध्ये जे चांगले गुण होते ते चांगले गुण आपल्यामध्ये अंगीकारूया आणि आपलं आयुष्य जगूया. या ठिकाणी बाबासाहेबांना पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करते आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय
च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी या जयंती त्यांची आपण साजरी करतोय. त्यांच्या शिक्षणातून या महामानवानं पूर्ण जगामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. जगातील सर्वात मोठी अशी लिखित स्वरूपाचे संविधान आपल्या भारताचं, मग त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यात साडेचारशेपर्यंत काय तर कलमं आहेत, तर प्रत्येक कलमामध्ये आर्टिकल, मग त्यात अजून अनुच्छेद आहेत. या सर्वांचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील प्रत्येक नागरिकाला सोयीस्कर होईल असं लिखित संविधान तयार केलं आणि त्या संविधानानुसारच आपली न्यायव्यवस्था चालते. मग प्रत्येक जी व्यवस्था असेल त्यानुसारच चालते. समानतेचा हक्क आहे आणि प्रत्येक हक्क जे आपल्याला आज मिळालेले आहेत तर या संविधानामुळेच. त्यामुळं हे असे महामानव त्यांनी आपल्या जीवनामध्ये खूप संघर्ष केले. तुमच्यासारख्या विद्यार्थी दशेमध्ये असताना अठरा अठरा तास ते एका ठिकाणी बसून ते अभ्यास करायचे. त्यावेळेस असं आपल्यासारखं घरामध्ये लाईट वगैरे एवढी व्यवस्था नव्हती, तर रस्त्यावरती दिवेवर दिव्याच्या खाली बसून ते अभ्यास करायचे. आज आपल्याला प्रत्येक इयत्तेमध्ये नवीन पुस्तकं मिळतात, तेव्हा छपाई यंत्राचा जास्त असा शोध लागला नव्हता, जास्त एवढं छापखाने नव्हते, पुस्तकं जास्त मिळायची नाही. पण तशा परिस्थितीतसुद्धा त्यांनी संघर्ष करून शिक्षण घेतलं आणि जसं म्हणल्याप्रमाणे आणि ते लिहिल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते दूध दूध जे त्याने घेतलं ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तरी शिक्षण हे आपल्याला गप्प बसू देत नाही, तर आपल्यामधील जे सुप्त गुण आहेत ते बाहेर काढतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण देशाला, जगाला संघर्ष संघटित केलं, आपली मूल्य दिली.
त्यामुळं त्यांच्या जीवनातून, हां, त्यांच्या साहित्यातून आपण हां, हे गुण घ्यायचे की आपण पण जे शिक्षण शिकायचं, भरपूर शिकायचं. बत्तीस डिग्र्या किती घेतले डिग्र्या? बत्तीस डिग्र्या त्यांनी घेतले. मग आपण हां, आपण पण तसा निश्चय करायचा की मी पण भरपूर शिकणार, ध्येय मोठे ठेवायचे आपण आपले. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण सर्व इथं उपस्थित आहात. आपले प्रमुख पाहुणेसुद्धा, त्यांनीसुद्धा आपला वेळातून वेळ काढून आपल्याला वेळ दिला. मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी हे सर्व उपस्थित आहेत. या सर्वांचे मी आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.